भर रस्त्यामध्ये मदधुंद युवतीचा राडा. दारूच्या नशेत युवतीने रोखला कराड-चिपळूण महामार्ग. दोन महिलांच्या धाडसामुळे वाहतूक झाली सुरळीत. नमस्कार, LOKSamrat maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. समाजात वाढत्या बेजबाबदार वर्तनाची एक धक्कादायक घटना समोर आली आहे. कराड-चिपळूण महामार्गावर काल रात्री एका युवतीने मदधुंद अवस्थेत अक्षरशः धुमाकूळ घातला. यामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. कराड RTO कार्यालयाच्या हद्दीत काल रात्री 7:30च्या सुमारास महामार्गावर एक वेगळे चित्र पाहायला मिळाले. एका युवतीने दारूच्या नशेत थेट रस्त्याच्या मध्यभागी उभे राहून ये-जा करणाऱ्या वाहनांची वाट अडवली. या अचानक झालेल्या प्रकारामुळे बघता बघता रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहनांची लांबच लांब रांगा लागल्या होत्या. अनेक प्रवासी, अनेक वाहनचालक गोंधळून गेले होते. या युवतीच्या हुल्लडबाजीचा तमाशा पाहण्यासाठी रस्त्याच्या कडेला मोठी गर्दीही जमली होती. ही युवती नुसती रस्त्यात उभी राहिली नाही, तर तिने येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना अडवत थेट एका स्विफ्ट गाडीवर बसण्याचा प्रयत्न केला. तिच्या या कृत्यामुळे महामार्गावरील प्रत्येक मिनिट महत्त्वाचा असताना अर्धा तास वाहतूक ठप्प राहिली. जवळपास अर्धा तास हा प्रकार सुरू होता, पण गर्दीतील कोणताही पुरुष पुढे येऊन तिला बाजूला करत नव्हता. अखेर या गर्दीतून दोन महिला समोर आल्या आणि त्यांनी धाडसाने परिस्थिती हाताळली. या महिलांनी त्या मदधुंद युवतीला समजावून बाजूला केले आणि त्यानंतर महामार्गावरील वाहतूक पुन्हा सुरळीत झाली. या संपूर्ण घटनेमुळे सार्वजनिक ठिकाणी होणाऱ्या गैरवर्तन आणि त्याचे गांभीर्य पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे. अशा घटना टाळण्यासाठी पालकांनी आपल्या मुलामुलींवर योग्य संस्कार करणे गरजेचं आहे.
पोरं तोंड पुसते. व्हिडिओ काढायला.
आता याला काय बोलाय? पोलीस नाही बोलवले का? पोलीस वगैरे?
एवढी गर्दी जमलं काय एवढं आहे?
वाडा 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 वाडा.
ए ड्रिंक केली का तिने?
ड्रिंक केलं तिनं.
ड्रिंक केलंय का?
हा, ड्रिंक केलं.
मी पेशंट घेऊन आलो नाही तर मी आलो असतो.
ए, थांब, ए, थांब.
वायपर साहेब.
काय कराडला निघालास का काय?
ही घटना गंमत म्हणून घेण्यासारखी नाही, तर हा कायदा व सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न आहे. अशा घटनांवर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलीस प्रशासनाने आणि समाजाने गांभीर्याने विचार करणे गरजेचं आहे. या आणि अशाच आणखीन बातम्यांसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news.